इथं आलोय शेतकऱ्याचा पुत्र शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी माझी बाजू लपून ठेवायला हे मागचे कोण बडबड करते त्याला बाहेर हाकून बस तुमच्या ह्या असल्या चुकी मुळ काय होतं ते सुद्धा कालच सांगतो मी तुम्हाला त्यांना पहिलं बाहेर काढा नाही त्या गप्पा ज्यावेळेस सांगत होते तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचं हे तुमच्या लक्षात नाहीये आंदोलन कोणत्या वळणावरती आहे नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायले तुमच्या ह्या अर्ड्यामुळं गोंधळामुळे तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय आहे तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल ते बघितलं बच्चे भाऊ सांगत होते अर्ध्या लोकांना मिळत लागत नव्हता काय चालेल कारण तुम्ही तुमच्या एका दंग होता एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढं चालवायचं हे जिंकायचं कसं कारण मूळ गाभा आंदोलक असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलन असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो जा त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तो समजवून घेतला तर आपल्याला भूमिका उदाहरण म्हणून सांगतो याला जोडू नका इकडे तिकडे मुंबईत आम्ही लाखांना गेलो पोरस शांत ऐकत होते पाय विशेष पुढं काय करायचं ठरलंय आत्ता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे नंतर त्या वेळेत ते कुंकड जात होते त्यांना माहिती तुम्ही पण बघितलं त्यामुळे आंदोलनातला मेन दावा आंदोलन असतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा का काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट वायाला गेले आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून तुम्ही इथपर्यंत आला ते साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी युजिंगची ठेवून लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येत माहिती काय काय बऱ्याचशा लोकांना का मला वाटतं बच्चू बोलले नवले साहेब बोलले तुपकर साहेब बोलले आम्हाला जे वाटत होतं ना त्याच्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळलं नाही काय म्हणाले कशी हो दिशा ठरवायची बाब भाऊ तुम्ही पाचशे किलोमीटरवरून इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आलात तुम्ही जर लक्ष नाही तर ते कसं म्हणायचं मेदूर पुढच्या काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायचा विषय असा आहे मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो मी आजारी आहे मला कालता सुद्धा आणखी नाही त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघितलं डाऊ टाकला म्हणला आपण घरात नाही धोक्यात मी तुप्कर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या घेऊन निघतोय सात वाजता मी पहिला फोनवरची ओला केला असतोय म्हणून कारण ते दम निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा तो प्रति डावानंच मोडावं लागत तरच आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपूरकडून निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला तुमचं मुंबई तर ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली का काय याथ मिळाली आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन काढण्याची वेगळी वेगळी पद्धत असते आमचं कसं काढायचं तुमचं शेतकऱ्यांचं कसं आकायचं तुम्ही उभी हयात त्याच्यात लागतो तुम्ही पूर्ण आवश्यक शेतकरी आंदोलनात खर्च केलं कोणत्या टप्प्यावरती हो थांबायचं कोणत्या था, टप्प्यावर हो था। नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उगं तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जो शेतकऱ्याचा आंदोलनातला टप्पा मला माहीत नाही मी तो शिकतोय मी मागंही सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं यंत्रला रद्द करून टाकली म्हणून दोन शेतकऱ्यात गट दिसता कामा नाही त्याला काय अर्थ आहे लढायचं शेतकऱ्यासाठी भरपूर लढा मी असता बोलली होती तुम्हाला खरंच सांगतो दोन चार मिनटापेक्षा जास्त बोलणार नाही मी असता लावली होती सगळे अभ्यास तज्ञ संघटनेचे सगळे संस्थापार दिवस बोरवड होते ते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट आहे पब्लिक आहे आणि मी इमालदारी लढतो अभ्यासाचा अर्थाने आपला पत्ता नाही जे आहे ते त्याला पण आपण नीट करतो त्याला आपल्या शिवाय आपला यांना घोडे कत घोडेल आपल्याशिवाय हे निपणे होते नाही तर न्याय नाही ना काय नाही असंच या असेच जा असे स्वरूपाचे होते त्यामुळं यांच्याकडून गेली एक बाजू यांच्याकडे दुसरी ग्राउंड लेवल आपण संबो असं ते होतं पण ते रद्द करून टाकलं तो विषय संपला कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणजे आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो काय उद्देश नाही उद्देश वाटू द्या तिकडे काय द्या आम्ही हायत म्हणल्या बच्चे बोलणं चांगलं नाही आहेतच ना पण आता ते मुंबई फेबायचं काय मी सांगत नाही ते मला आता बोलता बोलता म्हणले तुम्हीच त्याला मुंबई आपण सुद्धा त्यांना दिले त्यांच्याकडे काय त्यांना का रोग आला नाही इकडे त्यांच्या पायामुळे डिझेल लागत एका राखेला लागत आहे त्यांना का काही काकायला पैसे नाही सगळं आमचंच गाबाळ हल्ले ते आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत त्याच्या पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्ट आणणार नाही जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचा युवा पण आता आम्ही जाऊ दो पण नाही सांगितलं धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा ताकदींना लावून करा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची ही पहिली वेळी हे मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र एका जागेवर आले न्याय मिळायला काही वेळ लागत नाही काही लागेल ना। कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना पंधरा जण अशी गोल बसलेले तिथं झिरली कारण हे एकमेकात बसत तेच पोपर खेळायक पहिले ते मतभेद मन भेद सगळ्यातच असते ते येऊ नको पुढे येऊ तू तेवढे पुढे जाईन का काय पुढे जाऊ ते शेतकऱ्याचा न्याय मिळत ना हे पावा बघा तो आपल्या ते पुढे आता मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे दिवस कसं काय बोल नाव ऐकतात बोला भाई भाई। सुपने सुपने। मला बोलायला दिलं नाही माहीत मला डामाला बंद कस का बंद पडत डोंगर एक खोडी मोडल्या पाहिजे एक जण करताना बर द्यायचं मोकळं व्हायचं एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सगळ्यांनी लांब जाण मला वाटतं गेले सगळे शेतकरी संघटने खरं त्यांचं कौतुक करायला पाहिजे इथे सगळे मानपान सोडून त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून त्याच्या जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की यशस्वी करा आणि हायक धन्यवाद आपण ओबीसी नेत्यांना पण पत्र दिलं होतं सगळ्यांना प्रकाशजी आंबेडकरांना पण हे पत्र दिलं होतं राजकीय पक्षांना पण आपण सगळ्यांना पत्र दिलं होतं त्यापैकी काँग्रेसनं आपल्याला जाहीर पाठिंबा केला काही काँग्रेसचे मंडळी कार्यकर्ते पण हजर होतो त्यांचाही आभार मानला पाहिजे दुसरं राष्ट्रवादी शरद पवारची गट ते पण पाठिंबा दिला मला वाटते अमरजी काळे अनिलजी देशमुख हजर होते आणि नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या तिकून जरी अधिकृत पाठिंबा नाही आला तरी उमेश पाटील खासदार साहेब ते सुद्धा आंदोलनात मला वाटतं हजर होते आणि मग अशा सगळ्यांना देत असताना आपण जरांगे साहेब जेव्हा आले तेव्हा मागच्या आंदोलनात सुद्धा ते आले होते आणि त्यांचं एक वाक्य फार महत्वाचं आहे का मी ओबीसी म्हणून नाही तर एक मराठा म्हणून नाही तर मी इथे शेतकरी म्हणून आलेलो आहो हा मोठे प्रश्न ही फार मोठी गोष्ट आहे आणि मला आत्ता एका पत्रकारानं फोन केला आता विचारलंय का तुम्ही आता तुमच्या आंदोलनाला वेगळी दिशा भेटणार का तर बिलकुल भेटणार नाही एखाद्या मोठ्या माणसाचा कार्यक्रम असला तर मग सगळेच विरोधक विरोधक तिथं जाते काही जात तेरवीत जातं लग्नात जातं मरणात जातं

आम्ही पाहतोय आहे कधी कधी कमीपणातून मोठेपण सिद्ध होत असतं आणि ते खरं तर धरांगे पाटील साहेबांनी तर दाखवलं आहे आमच्या नेत्यांनी पण अजितदादा नवले असत राजूजी सत्य असतात वामनराव चट्टप असते तुमचे विजय जाऊंदिया असतील तुमचे प्रकाशजी गोरे असेल उपकरता आम्ही बरोबरच आहे आम्ही या नेत्यांचे कार्यकर्ते म्हणूनच राहिलो आहे त्याच्यामुळं या मोठ्या नेत्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्यावर जाऊ पाहिजे कारण भोनी जर या मूलबांनीमध्ये हे एकत्र आले नसते तर हे शेतकरी नेते एकत्र दिसले नसते या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे एका आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला तुमचे वज्रमूट दिसले आणि आत्महत्या करता करता तो थांबला तरी ते पुण्य आपल्या पत्र येणार आहे म्हणून आंदोलनात काही गोष्टी नाही भेटल्या तर काही गोष्टी फार मोठ्या उभ्या राहत असतात हे तुम्ही लक्षात दिसलं पाहिजे एकदा ही वज्रमूट उभी झाली का आता याच्यातून एक चांगलं भविष्य शेतकऱ्याच्या आंदोलनाचं निश्चितच उभं राहील सुद्धा त्याच्यातून अपेक्षा आहे मीडियाने सुद्धा फार चांगला आम्हाला प्रतिसाद दिला खूप व्यवस्थित त्यांनी भारतभर महाराष्ट्रभर हे आंदोलन पोहोचवलं लोकांच्या मनापर्यंत नेलं आता वरचा देव पावला खालचा देव पावले चालवला हे आपल्याला होऊ शकतं कधी कधी आंदोलनात आपण शिकतो तर हाच कधी कधी आपण शरद जोशीचं एक वाक्य हो फार महत्वाचं कधी एखादा निर्णय झाला तर त्याचे दहा विरोधी तयार होत असतात आणि चांगलाही निर्णय कधी कधी आपल्याला विरोधात वाटत असतो असं बऱ्याच आंदोलनाच्या बाबतीत नेहमीच होताना आपण पाहिजे पण आंदोलन करतोय हे फार महत्वाचं असतं निर्णय कमी जास्त होतातच कुणाच्या आयुष्यात छत्रपतीच्या काळात एखादा निर्णय चुकते जसं आपण गाडी चालवताना इकडे जावं का तिकडे जाव थोडंसा चुकलं का अपघात होता पण त्याची आपण नेहमी आपण पाहिजे का त्याची खबरदारी आपण घेणं गरजेचं असतं होऊ शकतो काही एखादा निर्णय सगळ्याच कार्यकर्त्यांनी पटना असं नाही होत आता ते ते त्याच्या दिमाखातून आलेला विचार असतो त्याला असं वाटतं का नाही असं केलं तर हे बरं झालं असतं तसं केलं असतं बरं झालं असतं तर याला काही फार महत्व नसते आपली त्या आंदोलनाबाबत त्या मुद्द्याबाबत असं गरजेचं आहे तुम्ही निर्णय चुकला म्हणजे तुमचं आयुष्य चुकलं फार तुम्ही काही बेमानी केली लोकांसोबत असं होऊ शकत नाही आम्ही त्या मुद्द्यासोबत प्रामाणिक असलो पाहिजे हे फार महत्वाचं आहे कर्जमुक्तीचा धागा जो या काहीनं आम्हाला बांधला जे काही पदर फाडून जे आमच्या मनकडाला जे बंधन बांधलं ते बंधन त्या बंधनासाठी बच्चीकडून मराले सुद्धा तयार आहे खूप मोठी काही काळ कमी जास्त होऊ शकते मान्य आहे पण आंदोलन उभं करायला हे फार मोठी गोष्ट नाही आता आपण सगळे तयारीचे पक्के पट्टे झालो आहे त्याच्यानं आता आपल्या मंडळातलं आंदोलन धोक्यात गेलेलं आहे त्याच्यानं ते आंदोलनाची तयारी ही काही फार मोठा विषय आपल्यासाठी राहिला नाही आणि तुम्ही सगळे समजदार आहात आपण यश घेऊनच येऊ नाही यश भेटलं तर आंदोलन कुणाले काही आपल्याला काही कुणाची परवानगी पाहिजे नाही काही कुणाची परवानगीची गरज नाही आहे त्याच्यानं आज मनोज दादा इथं आले मलाही बरं वाटलं आम्ही ओबीसी नेत्यांनाही यावं अशाही अपेक्षा होत्या ते नाही आले तर त्यांचा प्रश्न आहे ते नाही आले म्हणून वाई ते वाईट आहे असंही आम्हाला म्हणायचं नाही आहे ते आम्ही असं म्हणू शकणार नाही माझा शेतकरी सगळ्या जातीचा आहे सगळ्या धर्मात आहे तो सगळ्या पार्टीतही आहे गटातटात आहे आणि तो शेतकरी म्हणून उभा राहत नाही हे आतापर्यंत आयुष्यात सुद्धा आहे तो शेतकरी म्हणून उभा राहिला पाहिजे ज्या पद्धतीनं सगळ्या नेत्यांनी ने विचार केला मनोज आज विचार केला का मी जरी एका मराठासाठी लढत असलो तरी सुद्धा आला माझा मराठा सुद्धा शेतकरी आहे आणि ओबीसी हा शेतकरी दुखी आहे एवढं समजून ते इथं येणं ही फार मोठी गोष्ट आहे त्याच्यातल्या त्यांनी सुद्धा येणाऱ्या लढ्यामध्ये आपण निश्चितच पुढची बैठक आपण घेऊन कशा पद्धतीनं लढता आला पाहिजे उद्याचं आंदोलन लढे लोक आहे ते कुठं करायचं काय करायचं ते मिटिंग नंतरही आपण लगेच कारण आज हा बंगल कार्यालयात आपले कार्यकर्ते बसलेले आहेत आपण सिफ्ट केलेला आहे बैठक झाल्यानंतर पुन्हा आपला बरोबर स्थापन इथं येऊ आणि पुढच्या आंदोलनाची दिशा घेऊ धन्यवाद जय जय असं म्हणजे दादा